लातूर जिल्ह्यातील टाकळी गावातील एक तरुणाच्या जमावाने प्रेमप्रकरणाच्या संशयावरून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली होती. यामध्ये धनगर समाजातील 18 वर्षाचा तरुण माऊली सोट याचा 6 जानेवारीला मृत्यू झालेला आहे. आत्ता आपण आलेलो आहोत माऊलीच्या घरी. माऊलीच्या आईचं काय नेमकं म्हणणं आहे या प्रकरणावर आत्ता आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काकू काय सांगाल, काय होता नेमका हा प्रकार, काय झाले नेमकं?
विलासराव देशमुखची बायको येणार होती, ती भाषण ऐकाय जेवण अर्ध ठेवून गेलता. त्याला कोणतर बाहेरून बोलवलं, रोडवरून बोलवलं की त्यानं गेला तर अर्ध जेवण ठेवून तसंच गेला. पण आम्हाला वाटलं येईल परत भाषण ऐकून, त्यानं आलाच नाही. 11 वाजेपर्यंत वाट बघितली आणि त्याला ते तिथंच मारून टाकलं होतं. आणि त्यांनी गोविंद डोरे आणि ओमनाथ ओम खेडकर आले, दोघ जण आले की त्यांनी आले की आवाज सुद्धा करू देना झाली, लगेच हानमार चालू केली. आमचा आवाज ऐकून थोरला मुलगा झोपला होता, ती सुद्धा आवाज ऐकून आला, त्याला सुद्धा हानमार केली. परत पुन्हा मधी गेला तर मधून बाहेर ओढून त्याला दोघा जणांना हाणले, आम्हाला सुद्धा हाणलं त्यानं रोलनं आणि विळूच्या काठीनं, रोडनं विळूच्या काठीनं मारलं. आणि डोळ्यावर वर केलीस की बघ मुर्दा पाडील, आवाज केलीस की बघ असं म्हणायला लागले. पुन्हा खिडकीला सुद्धा त्यांनी हाणले आणि पुन्हा परत गेले. हातपाय पडलं तर लेकरानं सोडलं नाही त्यांनी. मिठू ही तुझा मुलगा मेलाय मेलाय, माती कर्जात जा. तिथं परत गेला तर आणू सुद्धा दिले नाही, हात सुद्धा लावू दिले नाही. पोलीस जेव्हा येतील तेव्हा घेऊन जा म्हणले. माझा मुलगा तडपडत तडपडत कर तिथं 2-1.5 तास थांबला तरी पण कोणी सुद्धा नेऊ दिलं नाही. पोलीस आले, जबाब सुद्धा घेतला नाही. त्याला आपले स्वतःचे असल्यावर कस केले असते त्यांनी, हातानं उठवले सुद्धा नाहीत, काठीनं हे केलेत. एवढी तर पोलीस ही आहेत.
बर, तुम्ही सांगितलेल्या प्रकरणामध्ये त्याचं काही प्रेम प्रकरण होतं का, ज्या संशयावरून ही सगळा कल्लोळ माजलेला आहे?
होतं प्रेम प्रकरण. आधी एका महिन्यानं एक मुलगी, ती मुलगी आली ती घरी. मुलगी घरी आल्यावर आम्ही त्यांच्या घरी नेऊन पाठवले. घरी त्यांनी जाईना झाली ती मुलगी, मला ह्याच्यासोबतच लग्न करायचं. तिचा बाप चुलता म्हणला विहिरीत ते वांद्रा नदीत तुझ्या हातपाय मोडून टाकता, ती टाका म्हणली मी जाणार नाही. तिनं घरी गेल्यावर सुद्धा फाशी घेतली तरी पण त्यांनी सोडले नाही तिला. आम्हाला तर बोलायचीच गरज नाही म्हणले, इथं सुद्धा त्याला सुद्धा हाणून नेले.
याचसोबत आता आपल्यासोबत त्याचे काका आहेत. नेमका हा प्रकार काय हे तर त्यांनी सांगितलेलंच आहे. यासोबत आता पोलिसांची नेमकी भूमिका काय पद्धतीची आहे?
आपल्याला ती पोलीसची भूमिकाच नेमकी कळायला तयार नाही, कारण त्यांनी सांगतेच आम्हाला 10 दिवसाचा PCR घेतला होता. मग PCR घेतल्यानंतर माणूस पोपटासारखा बोलला पाहिजे. कुठल्याच गुन्ह्यामध्ये त्यांनी फक्त मुलीच्या वडिलाला गावातून आरोपी पण साहित्य जमा केलंय.
त्याच्यामध्ये फक्त बारीक बारीक काट्या येतात, त्याच्यात रॉड त्यांनी नेलेत म्हणून आम्हाला माहीत झाले, पण रॉड न मारणं किंवा हे करणं, खास गुन्हेगार जो माणूस आहे त्या माणसाला तुम्ही गावात आणा, त्याचा PCR घ्या. <coughs> त्याचा PCR घेतल्यानंतर तुम्हाला काय काय सबूत मिळते, ती सबूत सोडले तुम्ही तुम्ही तिकडे गोळा करून कुठं ही प्रकरण मिटणार आहे का?
म्हणजे आता जे पोलिसांनी स्पॉट पंचनामा करून ज्या काही काठ्या लाठ्या वगैरे जे काही जप्त केलंय त्या योग्य नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला?
आमचं म्हणणं तीच आहे.
पोलिसांच्या कार्यभागावरच तुमचा संशय आहे?
आमचं म्हणणं तीच आहे किंवा 10 दिवसाच्या PCR मध्ये माणूस कसलाही माणूस बोलतो गुन्हा गुन्हा करणारा, आणि मग ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काट्या जर सापडत असतील तर त्याच्या पाठीमागाची पार्श्वभूमी तुम्ही बघायलाच नाही ना. मग पोलिसनी त्याच्यात तो आम्ही त्यांना त्या दिवशी पण सांगायला लागला की तुम्ही मेन गुन्हेगार तेवढे PCR मध्ये घ्या.
कोण आहेत ते मेन गुन्हेगार? आतापर्यंत आठ लोकांवरती गुन्हा नोंद झालेला आहे. पहिल्यांदा 6 लोकांवरती, पुन्हा तुम्ही 2 लोकांची नावं त्यामध्ये ऍड केलेली आहेत. तर ते कोण आहेत ते मेन गुन्हेगार?
ओम खेडकर आणि गोविंद डुले ही दोन माणसं क्लिअर आहेत, बाकी सगळे साहित्य तिथं मारायला सगळेच, पण साहित्य वापरून गुन्हेगारी जगतात वागणारी पोरं हीच. यांची पहिली पार्श्वभूमी तपासा, यांना कुठलं काहीच न करता तुम्ही सर्वसाधारण केस म्हणून जर एखाद्या मुलाचा बळी देणार असाल तर आमचा नाही इलाज आहे त्याला, आम्ही काय करू शकतो ह्याच्यापेक्षा आता.
लक्ष्मण हाकेनी असं सांगितलेलं आहे की जर 4 दिवसामध्ये गुन्हे नाही नोंद झाले आणि पोलिसांनी योग्य ती कारवाई नाही केली तर आम्ही पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढू.
हा, लक्ष्मण हाकेचं बोलणं बरोबर होतं, पण आम्ही घरातले आहो ना, आमचं म्हणणं असं आहे की आम्ही पोलिसांच्या समोरच बसू जाऊन उपोषणाला. आता त्याचं कारण आम्हाला PCR मध्ये त्याचे साहित्य सापडल्याशिवाय, साहित्य जप्त झाल्याशिवाय आम्ही गप बसणार.
पोलीस ज्या पद्धतीने तपास करतायत ते दिशा योग्य आहे का?
आणि योग्य अयोग्य आहे, कारण त्याच्यात एक तर 2-1.5 महिना घातला आहे, जेवढं टाइम गेला तर गेला. ज्या दिवशी त्या द्रोणाचार्य साहेबाच्या हातावर तपास गेला त्यांनी पटापट आरोपी उचलले, पण ज्या पद्धतीचा PCR तुम्ही आम्हाला सांगायला त्यांचा 10 दिवसाचा PCR घेत होता, PCR मध्ये तुम्ही कुठाकून काय जप्त केलं, काय निष्पन्न काय झालं हीच आम्हाला कळालं नाही आणखीन ना. PCR मध्ये जर आम्हाला कळालं असतं किंवा त्याच्याकडे पिस्तूल सापडले, तलवार सापडले, त्याच्याकडे ते क्रिस्टल सापडले, बेल्ट सापडले, असं काही वाटलं असतं तर आम्ही म्हणलं असतो पोलिसाचा योग्य दिशेने तपास चालू आहे, पण तिच्यात काही नाहीच, फक्त एका दिवशी आमच्या समोर येऊनच एवढ्या एवढ्या काट्या घेऊन गेले तिथून.
मग आता त्या काठ्यांनीच मारहाण झाली असेल तर ते पोलीस कशाने मारहाण कशाने झाली असं तुमचं म्हणणं?
काट्याने नाही, बुलेटच्या रॉडनं मारलं पोराला, असे पाय गेटवर ठेवून काट्या घातल्या, बुलेटच्या रॉडनं मारले, बुलेटच्या शॉकअप्सरच्या रॉडनं मारले.
काठ्या घातल्या बुलेटच्या.
आणि ती मग त्यांच्यापेक्षा आले कुठून, मग यांची पार्श्वभूमी पहिली काय, ह्याच्यात एक खोलवर तपास करायला पोलीस जायलाच तयार नाहीत.
हा प्रकार नेमका कधी घडला आणि त्याला दवाखान्यामध्ये उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे माऊलीचा. तर हा किती दिवस तो दवाखान्यात?
27 ऑक्टोबरला त्याला मारहाण झाली. 1 तारखेला, नोव्हेंबरच्या 1 तारखेला FRI फाटला. 5 तारखेपासून यांनी निवडणुकीच्या नावाखाली यांनी कुठलं काही केलं नाही. पण ज्या दिवशी संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण उलगडलं गेलं महाराष्ट्रात, त्या दिवशी यांची पळापळी उठली. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग ते नवीन PI Dronacharya म्हणून त्यांच्याकडे तपास आल्यानंतर त्यांनी आरोपी उचलायला चालू केले. त्याच्या अगोदर आरोपीला कुठलंच काही नव्हतं. आणि मग 10 दिवसाचा जर PCR घेतला असेल, राहू द्या. 10 दिवसाचा जर PCR घेतला असेल तर 10 दिवसाच्या PCR मध्ये आरोपींनी साहित्य का दिलं नाही, हा आमचा विषय खरा आहे.
बरं, आता नेमकी तुम्ही काय प्रशासनाकडनं मागणी करताय, काय विनंती करा?
आमचं म्हणणं एवढंच आहे, त्याला न्याय तर मिळाला पाहिजे. इतर गोष्ट आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो. आता न्याय मिळवायचा म्हणलं तर खऱ्या आरोपीला तुम्ही PCR मध्ये घेऊन त्याच्याकडून पूर्ण मारहाणीचं साहित्य गोळा करणं, त्याची पार्श्वभूमी पाठीमागची काय आहे, याच्याकडे काही गुन्हे आहेत का नाहीत का, हे सगळं तपासणं खरं गरजेचं आहे. आणि त्याच्याशिवाय ह्या खुनाच्या उलगड्यापर्यंत जात नाही प्रकरण. ह्याच्या अगोदर ही प्रकरणं सगळे झापले गेलेले आहेत. खपतं ह्या भावनेतून आमच्या मुलाचा बळी गेला, खपायला ह्या भावनेतून बळी गेला या मुलाचा. आपण एवढी संबंधाची भूमिका घेतली की ती मुलगी आपल्या घरातून बाहेर जायला तयार नव्हती. 2 दिवस मुलगी इथं होती. ही मुलीचा बाप आई माय आई तुझा भाऊ आहे, चुलता आई स्वतः, ह्यांनी सगळ्यांनी मिळून ती मुलगी त्यांच्या घराला वाटलं, तुमच्या मुलीला तुम्ही सांभाळा. त्याच्यानंतर 8-10 दिवसात तो ऐकण्यात आलं बाहेर गावात चर्चा, गावचा मामला आहे आमचा, पोरीनं फाशी घेतली होती म्हणून. ह्या कुमार कुमार उपाध्यानंतर ती फाशी जाऊ तोडलंय तिचं. अरे मग एवढं सगळं घडत असताना तुम्ही जर पार्श्वभूमी जर लक्षात घेताना पोलीस ह्याच्यात मतलब काय मला काही कळालंच नाही आतापर्यंत. तुला काय नेमकं यांना म्हणजे काय बघायचंय? साहित्य समाज आलं का खऱ्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी उघडी पडते. पण ही सरळ सरळ चालू आहे, सगळं सरळ सरळ चालू आहे. यायला आमच्या संग चर्चा व्हायला सांगायला लागलो आम्ही तुमच्या पाठीमागं म्हणा की आम्हाला सगळं कळायले. पण खरं तुम्ही त्यांना दोषी ठरविण्यासाठी किंवा त्यांना कुठल्या तरी कलमाखाली सजा होण्यासाठी तुम्ही त्याचा वापर काहीच करायला तयार नव्हते, त्यांची पार्श्वभूमीच बघायला तयार नव्हते.
माऊली सोट या मुलाचा मृत्यू 6 जानेवारी रोजी झाला व जवळपास 45 ते 50 दिवस तो दवाखान्यामध्ये आपल्या मृत्यूशी झुंज करत होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. आत्ता त्याच्या कुटुंबियाची अशी मागणी आहे की पोलिसांनी योग्य दिशेने तपास केला पाहिजे व माऊलीला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही उपोषणाचं अस्त्र उगारू असं त्यांनी सांगितलेलं आहे. Rishikesh Holikar, Maharashtra Times online, Latur.